सर, काय सांगाल, जामनेरमध्ये मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली, जाळपोळ करण्यात आली, नक्की काय कारण होतं, काय घटना आहे, किती आरोपींना अटक केलेली आहे, कर्मचारी किती जखमी आहेत?
काही दिवसापूर्वी jamner पोलीस स्टेशनला एक अ, घटना दाखल होती. त्या घटनेतील आरोपी आपल्या पोलीस पोलिसांनी आज त्याला ताब्यात घेतलेलं होतं. अ, त्या कारणावरून अ, अ, बेकायदेशीर जमाव पोलीस स्टेशनसमोर जमलेला होता. तर त्यांना पोलिसांनी भरपूर समजावले की अ, जे कायदेशीर कारवाई आहे ती होणार आहे, तुम्ही कायदा हातात घ्यायचे काय कारण नाही. अ, परंतु त्यांनी काही न ऐकता पोलिसांवर दगडफेक केलेली आहे, पोलीस स्टेशनवर दगडफेक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सात ते आठ अ, पोलीस अंमलदार आपले जखमी झालेले आहेत. अ, पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते जखमी झालेले आहेत. अ, प- तात्काळ अ, मा- माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव आणि इतर अधिकारी तात्काळ पोहोचून अ, त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे आणि आता तिथं परिस्थिती शांततापूर्ण आहे. सर्व जे आरोपी आहेत संपूर्ण त्यांचे व्हिज्युअल पूर्ण डिटेल्स आमच्याकडे आहेत. अ, त्याच्यातले कुणालाही आम्ही सोडणार नाही, प्रत्येकजण अरेस्ट होईल त्याच्यामधला.
अ, आतापर्यंत काही कोणाला ताब्यात घेतलं, अटक केली असं काही झालं?
ताब्यात घ्यायला सुरुवात केलेला आहे, सर्व ताब्यात घेतले जातील. ज्यांनी दगडफेक केलेली संपूर्ण सगळे ताब्यात घेतले जातील.
तर सद्यस्थिती, परिस्थिती कशी आहे आता jamner शहरात?
सद्यस्थिती शांतता आहे आता आणि त्यांची कारवाई सुरू आहे आता. जे जे त्याच्यामध्ये अ, दगडफेक केलेली आहे पोलीस स्टेशनवर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम सुरू आहे.
काही जमावबंदीवरचे आदेश जारी केले सर? आवश्यकता आहे तशी काही?
त्याबद्दल अ, जे संबंधित अ, जे दंडाधिकारी आहेत अ, तेच सांगू शकतील, अ, परंतु सध्या तरी आता परिस्थिती आटोक्यामध्ये आहे.